टोरेसच्या दुकानांवर आता पोलिसांनी छापेमारी सुरू केलेली आहे. टोरेस कार्यालयातील मुद्देमाल पोलीस ताब्यात घेत आहेत. हजारो गुंतवणूकदारांच्या तक्रारी पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. टोरेस कंपनीने शेकडो कोटींचा घोटाळा केला आणि त्यानंतर काही गुंतवणूकदार नागरिक आता गुंतवलेल्या पैशांसाठी धावपळ करताना पाहायला मिळत आहेत. अनेकांनी आपली जमापुंजी दाम दुप्पट किंवा झटपट श्रीमंतीच्या नादात या कंपनीत गुंतवली होती, मात्र आता याच हक्कांच्या पैशांसाठी वणवण करावी लागते. टोरेस कार्यालयातील मुद्देमाल जप्त करण्याच्या तयारीत आहे. हजारो गुंतवणूकदारांच्या तक्रारी आलेल्या आहेत, पोलिसांनी कारवाई केली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
जान्हवी, आपण जर पाहिलं तर टोरेस आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात आता आर्थिक गुन्हे शाखा जी आहे मुंबई पोलिसांची ती तपास करत आहे आणि माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की सध्या हे दादरचं कार्यालय आहे टोरेसचं आणि ज्या ठिकाणी आर्थिक गुन्हेची आर्थिक गुन्हे शाखेचे जे अधिकारी असतील, मुंबई पोलीस दलाचे अधिकारी असतील किंवा दंगल नियंत्रण पथक असेल ते या ठिकाणी दाखल झालेलं आहे. आणि आपण पाहिलं तर दादरच्या या टोरेस कार का कार्यालयामध्ये ही सध्या कारवाई जी आहे ती आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. टो टोरेस घोटाळा प्रकरणात पोलिसांकडून खरं तर तीन दिवसांपासून छापेमारी जी आहे ती विविध कार्यालयांमध्ये सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. दोन दिवसापूर्वीच छापेमारी जी करण्यात आलेली आर्थिक गुन्हे शाखेतून, त्या छापेमारीमध्ये दागिने आणि पाच करोड रुपयांची रक्कम जी आहे ती खरं तर हस्तगत करण्यात आलेली.
जी
आणि ही जी दृश्य आता आपण पाहतो आहे ह्या दृश्यांमध्ये देखील आता मोठा मुद्देमाल जो आहे तो आर्थिक गुन्हे शाखेकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जी आता पोलीस गाडी जी आहे ती आपण पाहतो आहे, या पोलीस गाडीमध्ये खरं तर हा सर्व मुद्देमाल जो आहे तो मोठमोठ्या बॉक्समध्ये ठेवून या ठिकाणावर या पोलीस गाडीमध्ये ठेवण्यात आलेला आहे.
जी
आणि अजून देखील काही मिळतं का, अजून देखील काही मुद्देमाल मिळतो का ह्या यावर आता आर्थिक गुन्हे शाखेकडून तपास जो आहे तो केला जातो आहे. मात्र आपण हे पाहिलं, हे प्रकरण जे पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जे गुंतवणूकदार आहेत ते या प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर या दुकानाच्या बाहेर जमल्याचं आपण पाहिलेलं आहे.
जी
आणि टोरेस आंध्रा सिबजममधून जे मोझनाईट हिरे घेत असल्याची माहिती जी आहे ती सध्या आता आपल्याला मिळते आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून खरं तर ज्वेलरी दुकानातली जी ज्वेलरी आहे ती ती असेल किंवा इतर काही मुद्देमाल असेल तो देखील आता आर्थिक गुन्हे शाखेकडून हस्तगत करण्यात आलेला आहे.
जी
जप्तीची कारवाई खरं तर ही आर्थिक गुन्हे शाखेकडून करण्यात येत असल्याची माहिती जी आहे ती सध्या आपल्यासमोर येते आहे.
जी जी
आर्थिक गुन्हे आर्थिक गुन्हे शाखेचे जे अधिकारी आहेत ते देखील या ठिकाणी हजर आहेत. त्याचसोबत मुंबई पोलीस दलाचे अधिकारी असतील किंवा दंगल नियंत्रण पथक असेल ते देखील या ठिकाणी हजर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जान्हवी
जी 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 चेतन, खरं तर पाहायला गेलं आपण की आतापर्यंत किती जणांवर या संदर्भात कारवाई झालेली आहे आणि दुसरं म्हणजे किती जण आणखी या घोटाळ्यामध्ये त्यांची अटक होण्याची शक्यता वर्तवण्यात येते, पोलिसांची कारवाई कशा प्रकारे सुरू आहे?
जान्हवी आपण जर पाहिलं तर आतापर्यंत या प्रकरणामध्ये तीन जणां तीन आरोपींना अटक जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि इतर जे आरोपी आहेत त्यांनी ख्रिसमसचं कारण सांगून यापूर्वीच देशातून पळ काढल्याची माहिती जी आहे ती सध्या आपल्यासमोर येते आहे. आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि आर्थिक गुन्हे शाखा जी आहे ती या संबंधित प्रकरणामध्ये तपास करते आहे आणि इतर जे फरार झालेले आरोपी आहेत त्यांचा देखील शोध घेण्याचा प्रयत्न जो आहे तो मुंबई पोलीस दल असेल किंवा आर्थिक गुन्हे शाखा असेल यांच्याकडून होताना आपल्याला पाहायला मिळतोय. जान्हवी.
जी चेतन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.